नमस्कार, मी अतुल कचरे, Sahyadri Darpanच्या या बातमीपत्रात आपले स्वागत करीत आहे. खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात शिवसेनेने आता चांगली आघाडी घेतली आहे. सत्ताधारी राष्ट्रवादी आणि शेकाप यांच्या विरोधात यावेळी आरपारची लढाई लढवण्यासाठी सेनेने कंबर कसल्याचे चित्र निर्माण झाले आहे. सेनेचे उमेदवार अनिल सानप यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांच्या शुभ हस्ते नुकतेच पार पडले.
खोपोली नगरपालिका निवडणुकीचे रंग आता चांगलेच भरत चालले आहे. सेनेने आपल्या प्रचारालाही जोरदार सुरुवात केलेली आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील सेनेचे उमेदवार अनिल सानप आणि सुचेता आठवले या दोघांच्या प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सिद्धार्थनगर विहिरी येथे उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. यावेळी जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय पाटील, खालापूर तालुका अध्यक्ष उमेश गावंड, खोपोली शहर संघटक दिलीप पुरी, उपशहर प्रमुख राहुल गायकवाड या सेनेच्या मान्यवर नेत्यांसह सिद्धार्थनगर येथील सेनेचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोपोलीचे विद्यमान नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांचा हा प्रभाग असूनही येथे विकास मात्र झाला नसल्याचे सांगत हा प्रभाग काळोखाच्या खाईत गेल्याची टीका थोरवे यांनी यावेळी केली. तसेच यावेळी परिवर्तन होणार आहे आणि जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा सेनेला मिळत असल्याने सेना यावेळी विरोधकांना आपली जागा निवडणुकीत निश्चितच दाखवून देणार असल्याचे प्रतिपादनही उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांनी यावेळी केले. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भारती फाळे, अनिल सानप आणि सुचेता आठवले यांना मतदारांनी विजयी करण्याचे आवाहन केले.
परिवर्तन ही कालाची गरज आहे आणि आपल्याला सर्वांना मिळून ते करायचं आहे. मित्रांनो, अनिल सानप आणि आठवलेताई यांच्या रूपाने या प्रभागातना हे दोन उमेदवार आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की नगराध्यक्ष यावेळेस थेट निवडणुकींना जात असताना आपण फालेताईंच्या रूपाने या खोपोली शहराला एक परिवर्तनासाठी आपण फालेताईंच्या रूपाने या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. मित्रांनो, ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाने आतापर्यंत 15 वर्षामध्ये या खोपोली शहरावर जे नगर परिषदेच्या माध्यमातून जी सत्ता भोगली होती, त्या जनतेला अपेक्षित असलेला विकास आजपर्यंत या सत्ताधाऱ्यांनी करू शकले नाहीत. याच प्रभागातना या खोपोली नगराध्यक्षाचे नगरपालिकेचे नगराध्यक्ष सुद्धा या प्रभागातून निवडून गेलेले होते, परंतु या जनतेला, खोपोली शहरातील जनतेला अपेक्षित असलेला विकास आतापर्यंत या नगराध्यक्षांनी किंवा या सत्ताधारी पक्षांनी आतापर्यंत देऊ शकलेले नाही आहे. आणि त्यामुळेच आज या रूपाने आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये सानप आणि आठवलेताईंच्या रूपाने आज या उपस्थित असलेले सगळे शिवसैनिक मोठ्या संख्येने परिवर्तनासाठी जे सर्वजण आपण एकत्रपणे.
दरम्यान यानंतर सहकारनगर येथील सेनेचे कार्यकर्ते नितीन पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महेंद्र शेठ थोरवे, विजय पाटील यांच्यासह त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देऊन केक कापण्यात आला.